nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरात रविवारी झालेल्या जाहीर सभेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्य आणि केंद्रासह स्थानिक मुद्द्यांवर जे विचार व्यक्त केले आहेत, मनाला भिडलेले हे विचार सभेतून लोक हे घेऊन गेलेत, त्याचं रूपांतर नक्कीच विजयात होईल असे प्रतिपादन महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केले. माझी लढाई प्रचंड धनशक्ती आणि सत्तेची ताकद असलेल्या महायुतीच्या उमेदवारासोबत आहे. माझ्या विरोधात प्रचार करण्यासाठी महायुतीचे सहा आमदार भिडलेले आहेत. मॅनेज झालेल्या वंचित उमेदवाराच्या प्रचारार्थ चिखलीत बाळासाहेबांची सभा घेण्यात आली. गोविंदाची रॅली सुद्धा काढण्यात आली. जिथे आमची सभा झाली तिथे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आले होते. चिखलीत नितीन गडकरी येत आहेत. काल परवा वरवट बकाल येथे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा येऊन गेलेत. त्यांचे काय हाल झाले हे सर्वांनी पाहिलं आहे. शेवटी त्यांच्या आमदारांना सांगावं लागलं की लोक हेलिकॉप्टर पाहायला गेले होते. परंतु लोक इतके मूर्ख राहिले नाहीत. ज्यांना शिवसेनेनं भरभरून दिलं ते बेईमान होतील असे कधी लोकांना वाटलं नाही. तेव्हा लोकच आता निर्णय घेतील आणि त्यांना त्यांची जागा दाखवतील असेही नरेंद्र खेडेकर म्हणालेत.
विजयात रूपांतर होईल. त्या सभेमधून जे लोक विचार घेऊन गेले ना, ज्या आताच काही मंडळी म्हणजे नॅशनल इश्यूवर बोलले, कुठं स्टेट इश्यूवर बोलले, कधी आपल्या जिल्ह्यातल्या प्र प्रश्नावर बोलले आणि हे अत्यंत लोकांच्या मनाला भिडले ते त्यांचे विषय. त्यामुळे निश्चितपणे याचं रूपांतर विजयात होणारच आहे ना चार जूनला. हे पहा, सहाही आमदार भिडलेले. काल जिथं आपली सभा झाली तिथं मुख्यमंत्री आपले मिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे येत येत आहेत. चिखलीत नितीन गडकरी येत आहेत. त्यानंतर त्यांनीच मॅनेज केलेल्या वंचितचे लोकांना बी सुद्धा प्रकाश आंबेडकरांचीही सभा झाली. आता कोणीतरी सांगितलं मला गोविंदाची रॅली होऊ राहिली. असे अनेक प्रयोग त्यांचे होत आहेत. काल जे पी नड्डा जे आहेत त्या त्यांचे अध्यक्ष, काल काय हाल झाले, शेवटी आमदार जे आहेत त्यांना सांगावं लागलं की लोक हेलिकॉप्टर पाहायला गेले. आता इतके मूर्ख राहिले का लोक? लोक विमानात बसण्याची ताकद निर्माण करू म्हणताय एका ठिकाणी आणि एकीकडे म्हणताय की हेलिकॉप्टर पाहायला गेले. म्हणून अशी अवस्था आहे त्यांची. आपण पहा, सगळ्याच लोक इथं येऊन चाललेले. तर सहा आमदारांना ज्या जनतेनं आमदार केलं, आता त्यांचा मूड पहा ना, त्यावेळेसचा मूड होता कदाचित त्यांना आमदार करण्याचा, पण तोही काही लोक जे पळाले ते बेमानी करतील असं लोकांना कधी वाटलंही नव्हतं. त्याजवळ प्रचंड धनशक्ती आहे, ज्याच्यासाठी तुम्हीच आता विचारलं की ज्याच्याजवळ सहा आमदार आहेत, मग त्याला तुम्ही मानता की नाही मानता? ज्यांच्याजवळ कुठेतरी मोदीजींचं नेतृत्व आहे, कुठेतरी आमच्या एकनाथ मिंधेचं नेतृत्व आहे, फोडाफोड्या करणारे फडणवीस आहेत, अजितदादा सिंचन घोटाळ्यावाले आहेत त्यांच्याच भाषेत त्यांनी ते आता तर क्लीन चिट दिली असेल. असे अनेक लोक आहे. आज संवैधानिक सरकार राज्य राज्यामधलं आणि केंद्रातलं सरकार, त्यामुळे लढाई कोणाशी होणार? प्रचंड धनशक्ती आणि राज्यसत्ता राजपाट असणाऱ्या लोकांसोबत आमची लढाई होईल. ती कुठेतरी ज्याला कोणी ओळखतही नाही, जे कोणीतरी आव आणतात, बडेजाव करतात, अपक्षाचा सिम्बॉलही अजून लोकांना माहीत नसतो आणि कुठेतरी अशा लोकांचा काही लढाईचा काही विषयच नाही. त्या रिंगणात कोण कोण हे आम्ही नॉलेजही वाढवत नाही, पाहतही नाही. आमची लढाई निश्चितपणे महायुतीच्या माणसासोबतच राहील, उमेदवारासोबत राहील.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.